सगळ्यांनी लवकर लवकर लाईव्ह या आज आपण आमुष्याची कहाणी ऐकणार आहोत आज तुम्हाला मी आमुष्याची कहाणी सांगते प्लीज लाईक करा शेअर करा प्लीज लाईक करा तुम्हाला आमावश्याची कहाणी सांगते सगळ्यांनी लक्षपूर्वक ऐका दीप अमाशेची कहाणी ऐकल्याने सर्व इच्छा पूर्ण होते दिव्याची अवशेची कहाणी मी सांगते लक्षपूर्वक ऐका लाईक करा सगळ्यांनी लवकर लवकर लाईक करा मी तुम्हाला अमावशेची कहाणी सांगते प्लीज लाईक करा ऐका दिव्यांनो ऐका तुमची कहाणी आठ पाठ नगर होते तेथे एक राजा राज्य करीत होते त्याला एक सून होती तिथे एक दिवस घरात पदार्थ स्वतः खाल्ले की उंदरावरती आळ घातला स्वतःवर टाळला प्रमा, इकडे विचार केला की आपल्यावर उगाच आळ आला आहे तेव्हा आपण ती हिच हिचा सूड घ्यावा म्हणून सर्वांनी विचार केला रात्री तिची चोळी पाहण्याच्या अंथरणात नेऊन टाकली दुसऱ्या दिवशी ती तिची फजिती झाली सासू दिराने निंदा केली घरातून तिला घालावून दिलं तिचा रोजचा नेम असे रोज दिवे घासावे तेलात तेलवात करावी स्वतः लावावीत खडीसाखराने त्याच्या ज्योती साराव्या दिव्याच्या औशीच्या दिवशी त्याला चांगले नैवेद्य दाखवावं पण ती घरातून निघून गेल्यावर हे सर्व बंद पडलं पुढे दिव्याचे अवसेच्या दिवशी राजा येत होता एका झाडाखाली मक्कामाला उतरला तेथे एक चमत्कार त्याच्या दृष्टीस पडला आपल्या गावातील सर्व दिव्य अदृश्य रूप धारण करून झाडावर येऊन बसले आहेत एकमेकाशी गोष्टी करत आहे कोणाचे घरी जेवायस काय केले होते कशी कशी पूजा मिळाली वगैरे चौकशी चालली आहे प्लीज लाईक करा मी आमोशेची कहाणी सांगत आहे सर्वत्रांनी आपापल्या घरी घडलेली हकीकत सांगितली त्यांच्या मागून राजाला घरचा दिवा सांगू लागला बाबांनो काय सांगू यंदा माझ्यासारखे हातभागी कोणी नाही मी दरवर्षी सर्व दिव्यात मुख असायचा माझा थाटामाट जास्तीत जास्त व्हायचा त्याला यंदा अशी विपत्ती दिवस काढावे लागत आहेत इतकं म्हटल्यावर त्याला सर्व दीपिकांनी विचारले असे होण्याचे कारण काय मग तो सांगू लागला बाबांनो काय सांगू मी ह्या गावच्या राजाच्या घरचा दिवा त्यांची एक सून होती तिथे एक दिवशी घरातल्या पदार्थ स्वतः खाल्ल्या आणि उंदरावरती आळ घातला आपल्यावरचा प्रसा प्रमाद टाळला इकडे विचार केला आपल्यावर घातला आहे तेव्हा आपण तिचं सूड घ्यावं म्हणून सर्वांनी विचार केला व रात्री तिची चोळी पाहण्याच्या अंथुरणात नेऊन टाकली दुसऱ्या दिवशी तिची फजिती झाली सासू दिराने निंदा केली घरातून तिला घालवून दिले म्हणून मला हे दिवस आले ती दरवर्षी माझा मनोभावी पूजा करत असे जिथे तिथे असेल तिथे खुशाल असो असे म्हणून त्यांना तिला आशीर्वाद दिला हा सर्व घडलेला प्रकार राजानं श्रवण केला आपल्या सुनेचा अपराध नाही अशी त्याची खात्री झाली घरी आला कोणी प्रत्यक्ष पाहिलं आहे काय म्हणून चौकशी केली तेव्हा कोणीही पाहिलं नाही असं समजलं मन तिला मेना पाठवून आणविले झाल्या गोष्टीची क्षमा मागितली साऱ्या घरात मुख्य तारी दिली सुखाने रामराज्य करू लागली तर असा तिला दीपक पावला आणि तिच्यावरचा आळ टळला तसाच तुमचा आमचा टळो ही साठ उताराची कहाणी पाच उतार सुफुळ संपूर्ण मी दीपामावशेची कहाणी सांगितलेली दीप आहे ही कहाणी आज दीपामावशेची आहे तर सगळ्यांनी नक्की ऐका नक्की याचा श्रवण करा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ सगळ्यांनी लाईक करा लाईक करा प्लीज शुभम करोती कल्याण आरोग्य धन संपदा बुद्धी विनाशाय दीप ोती नमस्तु ते दिव्या दिव्या, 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 दिव्या कानी कुंडल मोती हा दिव्याला आजची माझी दीपामुशीची पूजा आहे कशी वाटली प्लीज नक्की कमेंट करा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ आज गुरु वार आहे सगळ्यांना आजचा दिवस खूप छान आरोग्यदायी जाऊ प्रार्थना माझी पूजा कशी वाटली नक्की सांगा सर्वांना श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री श्री स्वामी समर्थ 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 समर्थ श्री स्वामी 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 समर्थ प्लीज लाईक करा प्लीज लाईक करा सग् श्री स्वामी समर्थ लिया श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ समर्थ श्री स्वामी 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 समर्थ स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ स्वामी श्री स्वामी समर्थ महाराज की जय